वर्णे गावचे शेतकरी पांडुरंग शिर्के यांची भातशेती जमीन आहे. त्याच्या कडेला शेजारी एक गृहनिर्माण प्रकल्प कंपनीचा आलेला आहे आणि त्यांनी जमीन विकलेली नसताना त्याच्या जागेमध्ये कंपनी अतिक्रमण करू पाहते. आम्ही सातत्यानं विनंती करून सांगतोय, पोलीस स्टेशनलाही विनंती करून सांगितली, परंतु कंपनी आणि पोलीस स्टेशन काही शेतकऱ्याला दाद देत नाही. बळजबरीनं त्याच्या जागेवरती कब्जा मिळवण्याचं काम सुरू आहे. मी एवढीच पोलीस स्टेशनला 3 दिवसापासून विनंती करतोय की कंपनीनं जमीन मोजणी करून घ्यावी. त्यांनी 10-12 वर्षापूर्वी जमीन मोजणी करून घेतली असेल, त्यावेळेस संबंधित शेतकरी तिथे नव्हते. आता तुम्ही जर का मोजणी करून घेत नसाल, तुम्हाला गरज आहे, पण शेतकऱ्याची जमीन जाऊ नये, जी विकलेली नाही, जिच्यावरती कंपनी हक्क प्रस्थापित करू पाहते, ती जमीन वाचवण्याचा शेतकऱ्याचा अधिकार आहे आणि त्याच्यावर अन्याय होतोय. कंपनीचे जे कोणी हस्तक आहेत त्या ठिकाणी बळजबरीनं त्याच्या जमिनीचा ताबा घेऊ पाहत आहेत. पोलिसांनाही सांगितलं होतं, परवा दिवशी सांगितलं होतं, म्हटलं पाहिजे तर आम्ही मोजणी करून घेऊ, म्हणजे शेतकरी मोजणी करून घेईल. काल कार्यालय शिवजयंतीच्यामुळे बंद होतं, आज सुरू आहे. आम्ही पैसे भरतो आणि त्याची तो शेतकरी मोजणी करून घेईल. मोजणी करून झाल्यानंतर किंवा तुम्ही मोजणी करून घ्या, पण TLRकडनं मोजणी झाली पाहिजे. परंतु ते न होता बळजबरीनं त्याच्या जागेवरती ताबा मिळवण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे, पोलीस स्टेशन आणि PI हे त्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? आणि पांडुरंग शिर्के हा गेला 90 सालापासून, 92 सालापासून माझा जवळचा सहकारी अपंग आहे. काही वर्ष त्यांनी माझं सहाय्यक म्हणून, स्वीय सहाय्यक म्हणूनही काम केलं. आजही माझ्याकडे तो कामाकरता येत असतो. आणि असा शेतकऱ्यावर अन्याय होत असताना सहन होणं कठीण आहे. पण पोलीस स्टेशनला विनंती करून सांगतोय, परंतु पोलीस स्टेशन काही ऐकायला तयार नाही. त्यांचे एक एक कारनामे सुरूच आहेत. जर का शासकीय मोजणी तातडीनं करून घेतली, तातडीचे पैसे तो भरील. काल सुट्टी होती, आज कार्यालय उघडं आहे, पण त्यांना धीर निघत नाही. आजसुद्धा त्यांनी त्यांचे जे कोणी त्या ठिकाणी हस्तक आहेत त्यांनी ताबा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न सुरू केलेले आहेत. आता पांडुरंग शिर्के हा अपंग आहे. असं एकाकी जीवन जगत असताना जमिनीचं रक्षण करणं, सांभाळणं आजच्या काळामध्ये कठीण झालेलं आहे. बिल्डरची जागा निघत असेल तर मोजणी बिल्डरनी पुन्हा करून घ्यावी, शेतकरी करून घ्यायला तयार आहे. ते म्हणतात आम्ही केलेली आहे. हा तर जुलमी कायदा झाला. त्याला मोजणी करू द्या, त्याच्या जमिनीचं रक्षण करण्याचा त्याला अधिकार आहे. आणि हवा असल्यास तुम्हाला काही जागा जर नडत असेल तर तो जागाही तुम्हाला द्यायला तयार होईल, परंतु मोजणी करून जागा तर निघाली पाहिजे. कंपनीचे वरिष्ठ अधिकारी म्हणतात आम्ही करतो, आम्ही करतो, पण काही न करता आज पुन्हा त्याच्यावरती त्यांनी तो प्रसंग आणण्याचा प्रयत्न केला. काकुळतीला येऊन फोन करतोय, अपंग आहे, अनेक वर्ष माझ्याशी संबंधित आहे, PA म्हणूनही माझं त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशा एका जवळच्या सहकार्यावरती इतका मोठा अन्याय होत असताना पोलिसांना सांगूनसुद्धा पोलीस स्वतः पोलीस निरीक्षक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत, याची पूर्णपणे जाणीव झाल्यानं मी या ठिकाणी त्याच्यावरचा अन्याय दूर होण्याच्या दृष्टिकोनातून उपोषण सुरू केलेलं आहे.